आई.
काय?
धर पास्ता.
फायनली मला काहीतरी का होईना पण आयतं खायला मिळाले. Thank you.
कसा झालाय सांग.
काय टाकलं ह्याच्यात?
मी व्हिडिओ केलाय, व्हिडिओ बघ.
आता बघा, सरळ सरळ विचारलं तर सांगायला किती भाव लागला याला. तर हे बघा, टोमॅटो घेतले दोन आणि ना दोन तीन ज्या काश्मीरी मिरच्या असतात ना, तर त्या उकळून घेतल्यात पाण्यामध्ये आणि ना याला मिक्सरमधून पिसून घेतले आणि गाळून घेतलेत. आणि पास्ता शिजायला घातलाय. तर 20 रुपयाचा पास्ता घेऊन आलाय पॉकेट मनीमधनं. मी असल्या काही गोष्टी करत नाही, म्हणजे मॅगी पास्ता वगैरे आम्ही बनवत नाही, तर त्याचा तोच बनवून खातो. तर त्याचीच ही तयारी चालली. तर इथं त्यांनी भाज्या सगळ्या चिरून घेतल्यात, ज्या ज्या भाज्या टाकायच्यात त्या. पॅन ठेवलाय गरम करायला. बटर संपलं होतं म्हणून पुसून पासून बटर काढून टाकले आणि तेल घातले यामध्ये, लसूण पेस्ट घातली आणि छान परतून घेतल्याच्या नंतर ना यामध्ये ह्या भाज्या घातल्यात. भाज्या पण चांगल्या परतून घेतल्यात मीडियम फ्लेमवरती. आणि ह्या भाज्या तुम्ही बघू शकताय तो कसा परततोय ते. आणि यामध्ये चिली फ्लेक्स घातली आहे, ऑरिगॅनो घातलाय आणि पुन्हा छान परतून झाल्याच्या नंतर या भाज्या काढून घेतल्यात. एका प्लेटमध्ये ह्या भाज्या काढून झाल्या ना की पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालून कांदा घातलाय बारीक चिरलेला आणि हा सॉस जो तयार केला होता ना त्याने, तो सॉस सुद्धा घातलाय. वरतून थोडीशी चिली फ्लेक्स आणि काळी मिरीची पूड घातली, मसाल्या डब्यातली मिरची पावडर आणि धने पावडर थोडीशी घातली आणि चवीनुसार मीठ घातले आणि हा सॉस छान परतून घेतलाय. आणि मग यामध्ये भाज्या घातल्यात, ज्या फ्राय केलेल्या भाज्या होत्या ना त्या घातल्यात आणि उकडलेला पास्ता घातलाय. तर हा पास्ता घालून छान याला हलवून घेतले. चांगलं परतून झाल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी इथे शेजवान चटणी घातली, एक अर्धा चमचा फक्त, आणि छान हलवून घेतले. तर त्यांनी त्याची टॉस करण्याची पद्धतच मला खूप आवडली. तर इथे तुम्ही बघू शकताय त्याचा पास्ता बनवून तयार झालाय. तर हा पास्ता त्यांनी स्वतःसाठी सर्व करून घेतला आणि स्वतः टेस्ट करून झाल्याच्या नंतर मला तो पास्ता द्यायला आलाय. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
आई!
काय?
धर पास्ता.
फायनली मला काहीतरी का होईना पण आयतं खायला मिळाले. Thank you.
कसा झालाय सांग.
एक मिनिट. काय टाकलं ह्याच्यात? छान झालाय.
पास्ता शिजलाय. ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्सचा टेस्ट खूप छान येते.